रा स पा. चे राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर यांची विधान परिषदेवर बिनविरोध निवड झाल्यानं कर्जतमध्ये कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केलाय. तर जानकरांना कॅबिनेट मंत्रिपद मिळावं अशा शुभेच्छाही व्यक्त झाल्या आहेत.
राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर यांची विधानपरिषदेवर बिनविरोध निवड झाल्यानं कर्जत येथे राष्ट्रीय समाज पक्षाच्या कार्यकर्त्यांनी फटाके वाजवून आनंदोत्सव साजरा केला. विधानपरिषदेच्या 4 जागांसाठी 4च व्यक्तींनी अर्ज दाखल केल्यानंतर राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर यांची विधानपरिषदेवर निवड होणं निश्चित झालंय. विधानपरिषदेच्या 4 जागांसाठी 4च व्यक्तींनी अर्ज दाखल केल्यानंतर राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर यांची विधानपरिषदेवर निवड होणं निश्चित झालं. राष्ट्रीय समाज पक्षाच्या कर्जत तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी कर्जत येथे सहकार सभागृहाजवळ फटाके वाजवून घोषणा देत जल्लोष साजरा केला. यावेळी राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख भानुदास हाके, कर्जत तालुकाध्यक्ष दादा पाटील खामगळ, युवक तालुकाध्यक्ष मनोज गोलांडे, महिला तालुकाध्यक्ष सुवर्णा हुलगुंडे, विष्णू देमुंडे हुलगुंडे, निंबेचे सरपंच बाबासाहेब खामगळ, चंद्रकांत हाके मेजर आदी उपस्थित होते. महाराष्ट्र शासनातील भाजपनं आपल्या मित्रपक्षाला न्याय दिला असून जानकर हे फक्त धनगर समाजाचेच नेते नसून सर्व बहुजनांचे नेते असल्याचं यावेळी हाके मेजर यांनी म्हटलं.
आजचा दिवस राष्ट्रीय समाज पक्षाला सुवर्ण अक्षराने लिहून ठेवण्यासारखा दिवस आहे. आज आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि संस्थापक महादेव जानकर साहेब हे आज विधान परिषदेवर आमदार झालेले आहेत. लवकरच ते महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये जाणार आहेत. हे एक आमच्या राष्ट्रीय समाज पक्षाला आणि संपूर्ण बहुजन समाजाला एक फार मोठी आनंदाची गोष्ट आहे. आणि हे आमचे नेते हे धनगर समाजाचे आहेत आणि समाजाला तसेच बहुजन समाजाला पुढे घेऊन गेल्याशिवाय राहणार नाहीत, कारण त्यांना एकमेव त्यांचा ध्यास आहे की बहुजनांचा उद्धार करणे.
लवकरात लवकर त्यांची मंत्रिपदी निवड व्हावी ही सरकारकडून अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
जानकर साहेब यांनी या देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये राष्ट्रीय समाज पक्ष स्थापना केली आणि राष्ट्रीय समाज पक्ष स्थापना केल्यापासून आज त्यांना त्यांच्या पक्षाला एक सुवर्णाक्षरात असं लिहिण्यासारखं यश प्राप्त झालं आहे. त्या यशाबद्दल सर्व ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये, सर्व तालुक्यामध्ये फटाकडे वाजवून सर्व राष्ट्रीय समाज पक्षाचे कार्यकर्ते त्यांचं जल्लोष करत आहेत. आणि आमचं एकच म्हणणं आहे की आमच्या राष्ट्रीय समाज पक्षाला लवकरात लवकर मंत्रिमंडळामध्ये स्थान द्यावं आणि या बहुजन समाजामध्ये जेवढी बहुजनाची काही समस्या असतील तेवढ्या समस्या लवकरात लवकर जानकर साहेब मंत्रिमंडळावर गेल्या मिटवतील आणि सर्वसामान्यांना न्याय निश्चित मिळवून देतील. जानकर साहेबांचा पक्ष म्हणजे काय धनगर समाज नाही तर सर्व पक्षाला घेऊन, सर्व जाती धर्माला घेऊन त्यांनी या पक्षाची स्थापना केली. त्यामुळे धनगर समाजाचे जानकर साहेब आहे असं कुणीही त्यात गैरसमज काढू नये. त्यांनी इतर समाजालाही त्यांनी त्यात प्रत्येक त्यांच्या पक्षामध्ये स्थान आहे आणि इथं पुढे प्रत्येक समाजातल्या स्थान मिळणार आहे आणि जास्तीत जास्त लवकरात लवकर या जानकर साहेबांचा मंत्रिमंडळ समावेश व्हावा असा कार्यकर्त्यांचा जल्लोष आहे आणि हा जल्लोष तो टिकून ठेवून असं शासनाच्या वतीने आम्ही विनंती करतो. आणि
जानकर यांची विधानपरिषदेवर आमदार म्हणून निवड झाली असून त्यांना लवकरात लवकर कॅबिनेट दर्जाचं मंत्रिपद देण्यात यावं अशी मागणीही कर्जतमध्ये झाली आहे. तर संपूर्ण जिल्ह्यात रासपच्या कार्यकर्त्यांमध्ये त्यामुळे आनंदाचं वातावरण पसरलंय. c news and न्यूजसाठी प्रतिनिधी Ashish Bora, karjat.
पत्नीच्या.